नमस्कार, गुड मॉर्निंग. सो सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. काय म्हणचाल का दादा, युट्यूबवर काय व्हिडिओ नाही, काय नाही, काय झालंय? हॉटेल चालू केलंय, तुम्हाला तर झालंय माहिती. ती व्हिडिओ मी काढला होता, पण ती एडिटिंग करून सोडायचा राहिला. तर इकडे मग काय झालं, इंस्टाग्रामला टाकलं होतं बऱ्यापैकी, फेसबुकवर बी टाकलं होतं, पण यूट्यूबला राहतं, इकडे अपलोड करावं का तिकडे अपलोड करावं. पण बरेच जण म्हणतात, दादा यूट्यूबवर काही व्हिडिओ टाका नाही. होय ज्ञानेश्वरी? हा, असं नाही कमेंट करतात. तुम्हाला खरं सांगतो, हॉटेलला एकदम चांगला रिस्पॉन्स आहे, काहीच अडचण नाही, एकदम मस्त चाललेलं आहे. आणि काय करतो, आजपासनं एक विषय म्हणजे ब्लॉग बनवतो, डेली ब्लॉग. विषय काय होईल, दिवसभर थोडं थोडं काढतो आणि खरं ते चॅनल आहे ना आपलं, त्याच्यावर शिफ्टिंग होतो. ह्या Ravi Shinde चॅनलवरनं डायरेक्ट तिकडे जातो. कुठं? खरं तेच हाय म्हणून चॅनल, न्यूज चॅनल होता, पण आता न्यूज चॅनल थांबवलाय. मग आता खरं तेच हॉटेल चालू केलंय. मग खरं तेच लिहिलं तर येईल त्याच्यावर. तुम्ही सबस्क्राईब केलंय बऱ्याच जणी. वारं सुटलेले, काय झाले, बोलून बोलून घसा दुखतोय. मग एक माणूस काय झालंय, एक कॅमेरामॅनची हाय, ते म्हणलं व्हिडिओ वगैरे काय झालं, टाकावं लागतील. हाय सांगतो तुम्हाला, तिकडे येतो डायरेक्ट कुठं खरं ते चॅनलवर. गार्डन बी एकदम मस्त झालेलं आहे आणि हाय हॉटेल बरं चाललेलं आहे. म्हणलं चला थोडासा एक 2-3 मिनिटाचा व्हिडिओ काढाव आणि सांगाव. आज नेमका अन्य डॉनला सुट्टी आहे, होय, ते डॉन निघालाय. माझं बरोबर हॉटेलला चाललोय. अन्य शूटिंग काढीन. अन्याला म्हणलं चल कॅमेरा धरायला. कॅमेरामॅन माझा बसलाय घसा बोलून बोलून. माणसं एवढी येते तिथनं, कारण तिथे हॉटेलवर असल्यामुळं लय येते तिथे. मग प्रत्येकाला बोलावं लागतं, वेळ द्यावा लागतोय ना. बोलून बोलून लय बोलावं लागतंय भयंकर असं झालंय. काय चाललंय ऐकतं त्यांचं. आज आहे पंचमी.
बसा, चपाती भाजली आहे.
आमटी, चपाती, भात.
आमटी, चपाती, भात.
आमटी, चपाती, भात.
भात आहे, आमटी.
पोळी करू का? तुम्ही पोळी खाची का? हा? एक पोळी
काय बी या जेवण करायला मस्त.
या, एक पोळी खाली मग काय होतंय? पोळी खावं माणसाने, पोळ्या मिळतात का माणसाला खायला?
काय आहे ना, हाय चपाती केली म्हणजे काय?
मग काय भांड्यात घ्या.
हो, या जेवायला चाललोय हॉटेलवर आणि खरं ते चॅनलवर शिफ्टिंग होतो काय.
का?
हं?
ह्याच्या एक व्हिडिओ रोज टाकत जा. माणसं नाराज होते ती, तसं नका करत जा. तुम्हाला माणसं मानते ती, परत माणसं म्हणते ती, लय नाही, कमीत कमी एक 5-6 मिनिटाचा तेवढाच एक झलक दाखव.
काय वेळच नाही अपलोड का तिकडं टाका का, पण रोज ब्लॉग बनवतो छोटा छोटा छोटा, थोडं थोडं थोडं.
कमीत कमी त्यांना थोडं
पहिलं बनवत होतो ना तसं बनवीन आपण, तिकडं टाकतो खरं ते. कोण आहे?
इकडं आण फोन तिचा, इकडं आण.
असं चला या जेवायला.
इकडं आण.